रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पेरूपासून चटणी. तर चटणी बघा किती छान अशी मस्तपैकी सॉफ्ट एकदम छान अशी गोड आंबट चटणी झालेली आहे. तर ही डब्याला सुद्धा द्यायला चालेल, पण डब्याला जर समजा द्यायची असेल तर त्याच्यासोबत तुम्हाला पराठा बनावा लागेल. तर खूप छान अशी मस्तपैकी चटणी तयार होते. तर चटणीचा वास सुद्धा एवढा छान येतोय ना, तर खूप छान अशी चटणी झालेली आहे. ही तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. एवढी छान अशी मस्तपैकी आपली वाली चटणी झालेली आहे. चवीला पण खूप छान अशी मस्तपैकी चटणी होती. कोणी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, एवढी छान अशी चटणी होती. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पेरूपासून चटणी कशी बनवायची ती बघूया. पेरूची भाजी बनवण्यासाठी आपल्याला याच्यातून एक पेरू घ्यायचा आहे. पेरू भरपूर आलेले आहेत, आपल्या बहिणीकडचे घरचे पेरू आहेत, त्याच्यामुळे आपल्याकडं पेरूची काही कमी नाही, भरपूर पेरू आलेले असतात. तर आपल्याला एकदम असा नरम असा एक पेरू घ्यायचा आहे. एक किंवा दोन, तुम्हाला जेवढी चटणी पाहिजे तेवढी भाजी पाहिजे तेवढी तुम्ही पेरू घ्यायची इथं. तर आपण इथे एक पिवळ्या कलरमधला असा पेरू घेतलेला आहे. पटकन शिजला जातो आणि छान अशी भाजी लागते. तर इथे पेरू आधीच धुवून घ्या, नंतर धुतला नाही तरी पण चालतो. आता आपण पेरू धुवून घेतलेला आहे, छान असं कट करून घेऊया. बारीक अशा खापा कट करून एकदम अशा बारीक कट करून घ्यायच्या. तर इथे आपण एक पेरू कट करून घेतलेला आहे, साईडला ठेवून देऊया. लगेच फोडणीला टाकून देणार आहोत आपण. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. तेल घालून घ्यायचे 2 चमचे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा मेथी. मेथी दाणे मोहरी छान अशी कडकडली तर आपल्याला इथं 2 हिरवी मिरची कट करून घ्यायची. हिरवी मिरची इथे घालून घ्यायची आहे. आता इथं पेरू कट करून घेतलेला आहे, याच्यातून आपल्याला थोडासा पेरू इथं घालून घ्यायचा आहे. आता ह्या पेरूवरती आपल्याला थोडेसे मसाले घालून घ्यायचे, म्हणजे मग ते खाली तेलामध्ये जळू नये म्हणून आपल्याला पेरू थोडासा घालून घ्यायचा आहे. इथे थोडेसे लाल मिरची पावडर आहे, म्हणजे तुकडा मिरची आहे, थोडीशी हळद आहे, थोडीशी लाल मिरची पावडर. आपण कापून मिरची घातलेली म्हणून सगळं थोडं थोडं घालतो. आणि इथं हा गरम मसाला आहे. इथं तुम्ही काळ्या मसाल्याचा वापर केला तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता बाकी राहिलेलं पेरू आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ. इथे आपल्याला लिंबू कट करून घ्यायचा आहे. अर्धा लिंबूचा रस घालून घ्यायचा इथे. लिंबू असं पकडायचं म्हणजे त्याची बी पडत नाही खाली.
आता 2 मिनिट आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. ही भाजी खाता वेळेस पोळी बरोबर, भाकरी बरोबर नाही, तर याच्यासोबत पराठा पाहिजे असतो. तर पराठा बनवायचा आणि मग ही भाजी खायची. ही डब्याला द्यायला पण खूप छान, लहान मुलांना पण खूप आवडते. गोड आंबट भाजी खूप छान लागते, तर नक्की करून बघा. तर आता आपण 2 मिनिटं भाजी शिजवून घेऊया. इथं आपल्या पेरूच्या चटणीला 2 मिनिटं झालेले. 2 मिनिटांमध्ये पूर्णपणे पाणी आटून गेलेले आहे. आता गॅस बंद करूया. पेरूची चटणीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चटणीचा वास सुद्धा एवढा छान येतो, इतकी मस्त चटणी झालेली आहे. तर ही चटणी तुम्ही पराठ्यासोबत खाऊ शकता. आजची रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.